जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे त्रिकोणी संख्या. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत त्रिकोणी संख्या, त्याबद्दल आपण काही प्रश्न बघणार आहोत आणि त्याबद्दल सोप्यात सोपी ट्रिक, त्याद्वारे तुम्हाला त्रिकोणी संख्या कशा शोधायच्या आणि त्याचा पाया कसा शोधायचा ते आपण बघणार आहोत. तर लक्ष देऊन बघा. तर मित्रांनो, आता नियम आहे मित्रांनो, दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन त्रिकोणी संख्या. म्हणजे मित्रांनो, दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन असं केल्यानंतर मित्रांनो आपल्याला एक त्रिकोणी संख्या मिळते. याचं सूत्र बघा, हे मित्रांनो सूत्र आहे त्रिकोणी संख्याचं. काय मित्रांनो सूत्र आहे? त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार छेद दोन बरोबर आपल्याला त्रिकोणी संख्या मिळणार. तर मित्रांनो आता इकडे बघा, 11 12 15 16 21 22. तर मित्रांनो या दोन नैसर्गिक क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत मित्रांनो, यांचा गुणाकार आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. यामध्ये पहिली जी संख्या असते मित्रांनो, काय मित्रांनो, पहिली संख्या, पहिली क्रमवार संख्या असते ना मित्रांनो, ती नैसर्गिक संख्या असते मित्रांनो. काय मित्रांनो, नैसर्गिक संख्या असते. म्हणजे यामध्ये हे 11 जे आहे मित्रांनो, हा या त्रिकोणी संख्येचा पाया आहे, याचा पाया 15 आहे मित्रांनो आणि याचा पाया 21 आहे. हे समजून घ्या तुम्ही. आता आपण या सूत्रानुसार सोडून बघूया, एखादं त्रिकोणी संख्या काढूया. त्रिकोणी संख्या दोन नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. दोन नैसर्गिक संख्या कुठल्या आपण घेऊ शकता मित्रांनो, आपण यात आपण 15 16 घेऊया. 15 गुणिले 16 छेद 2 बरोबर 82 16 15 8 मित्रांनो 20 असे. तर ही आहे मित्रांनो आपली त्रिकोणी संख्या, समजले का? तर मित्रांनो आपण पहिला प्रश्न बघूया यावरील. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, 28 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर मित्रांनो ज्या संख्येचा 28 पाया आहे ती संख्या आपल्याला काढायची आहे मित्रांनो. तर 28 पाया आपण मित्रांनो मगाशी या नियमामध्ये बघितलं होतं, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यामधील पहिली संख्या मित्रांनो ही त्या त्रिकोणी संख्याची पाया असते. म्हणजे मित्रांनो 28 त्या संख्येचा पाया आहे, गुणुले त्यापुढील नैसर्गिक संख्या मित्रांनो 29 छेद 2, कारण हे सूत्र मित्रांनो आपण याचा इथं वापर केलेला आहे मित्रांनो, बरोबर आहे मित्रांनो? बरोबर. गुणाकार करा, 14 9 26 असे, 26 असेल मित्रांनो 6 हातचारी 12, सॉरी 1 2 28, 28 आणि 12 मित्रांनो 40. तर ही आहे मित्रांनो आपली त्रिकोणी संख्या मिळालेली आहे आपल्याला.
हे खूप सोपं आहे मित्रांनो. आपण आता एक त्रिकोणी संख्या काढलेली आहे आणि तुम्हाला एक नियम सांगतो, 28 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा म्हटलं मित्रांनो आपल्याला, बरोबर आहे. तर 28च्या पुढील मित्रांनो क्रमवार नैसर्गिक संख्या घ्यायची आहे आणि भागिले 2 करायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्रिकोणी संख्या मिळून जाईल. अशाच प्रकारे अजून एक दोन आपण उदाहरण बघूया आणि त्यानंतर आपल्याला त्रिकोणी संख्या दिल्यानंतर त्या त्रिकोणी संख्येचा पाया कसा ते शोधायचा आहे. तर मित्रांनो दुसरा प्रश्न आपला आहे बघा, 40 काय मित्रांनो 40 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. तर मित्रांनो आता आपल्याला 40 दिलेला आहे मित्रांनो, 40, त्याच्या पुढील मित्रांनो नैसर्गिक संख्या कोणती आहे 41, म्हणजे 40 नैसर्गिक संख्या, त्याचा 40 हा पहिल्या संख्या असल्यामुळे नैसर्गिक संख्या असल्यामुळे हा पाया आणि त्याच्या समोरील नैसर्गिक संख्या 41 मित्रांनो. या सूत्रानुसार मित्रांनो आपल्याला ह्याचं उत्तर मिळेल. आता इतकं सोपं आहे मित्रांनो, लक्ष द्या. 40 त्याच्या पुढील नैसर्गिक संख्या मित्रांनो 41 छेद 2. तर मित्रांनो दोन्ही 40ला भाग गेला 20, 20 गुणुले 41 मित्रांनो, शून्याशी शून्य तर राहणार, बेक बे बेचोक 8. तर मित्रांनो 41 गुणुले 20 820 ही आपली त्रिकोणी संख्या आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. दुसरा त्याच्या पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. आता हे आपण 40 घेतला, आता आपण सहज समजा घेऊया 8 घेऊया, सोप्या सोपा 8, 8 पाया असणारी त्रिकोणी संख्या काढा. तर मित्रांनो 8 दिले, 8च्या पुढील मित्रांनो विचार करा, 8च्या पुढील 9, 8 गुणुले 9 छेद 2 बे चोक 8, 9 चोक मित्रांनो किती 9 चोक 36. हे आपली आहे त्रिकोणी संख्या. हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण पुढील भागाकडे वळूया मित्रांनो. आता आपला नवीन प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या. आता मित्रांनो येथे बघा 153, काय मित्रांनो 153 या त्रिकोणी संख्येचा पाया. इतक्या वेळ मित्रांनो आपण त्रिकोणी संख्या काढत होतो, आता आपल्याला त्याचा पाया काढायचा आहे, म्हणजे त्रिकोणी संख्या आपल्याला दिलेली आहे, आता त्याचा पाया काढायचा आहे. तर मित्रांनो याची सोपी ट्रिक बघा मित्रांनो, आपल्याला दिलेली त्रिकोणी संख्या म्हणजे त्रिकोणी संख्या आपण लिहूया गुणुले 2. त्रिकोणी संख्या किती दिली आहे मित्रांनो 153 गुणुले 2 बरोबर किती मित्रांनो 306, 203 बरोबर आहे 306. याच्या काय मित्रांनो याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या. काय मित्रांनो? पूर्ण वर्ग. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, त्रिकोणी संख्या दिलेली असेल त्याची दुप्पट करायची आहे आणि दुप्पट केल्यानंतर त्यात मिळालेल्या त्रिकोणी संख्येच्या म्हणजे दुप्पट मिळाले जे उत्तर आहे मित्रांनो त्याच्या अगोदरची, त्याच्या अलीकडील आपल्याला पूर्ण वर्ग संख्या घ्यायची आहे मित्रांनो. तर त्याच्या मित्रांनो 306च्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या किती आहे मित्रांनो? 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289. तर मित्रांनो 289 हे 306च्या अगोदर आहे, त्यामुळे मित्रांनो 289 हे कोणाचा वर्ग आहे मित्रांनो? 17चा वर्ग आहे मित्रांनो. म्हणजे आपला उत्तर किती आहे मित्रांनो? 17. 17 हा आपला पाया आहे मित्रांनो. काय आहे आपला मित्रांनो? पाया. आता हे आपल्याला करेक्शन करून बघायचं आहे, म्हणजे हे बरोबर आहे का हे चेक करावं लागेल ना. आता तुम्हाला कसं समजणार की 17 उत्तर दिलेलं आहे, 17 बरोबर आहे, हे कशावरून? तर हे आपण चेक करूया मित्रांनो या नियमानुसार. आपल्याला मिळालेलं आहे मित्रांनो 17, त्याच्यासमोरील नैसर्गिक संख्येचा गुणाकार म्हणजे दोन नैसर्गिक गुणाकार 18 छेद 2. तर मित्रांनो 17 18ला भाग गेला 9, 17 9 किती मित्रांनो? 17 9 53 असे मित्रांनो. मिळाली का मित्रांनो त्रिकोणी संख्या? 153, बरोबर आहे का मित्रांनो? अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं यूट्यूब चॅनल जॉईन करा. यूट्यूबवरती फालतू गोष्टी बघत बसण्यापेक्षा अशा वेगवेगळ्या प्रकारचे यूट्यूबचे गणिताचे, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता अशा प्रकारचे व्हिडिओ बघा आणि आपल्या स्वप्नाकडे, आपला स्वप्नाचा जो मार्ग आहे मित्रांनो तो आपल्या जवळ आणण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी दिवसरात्र कष्ट करावं लागतं मित्रांनो. रात्री फक्त एकदा रील्स बघायला सुरुवात केली म्हणजे रील्सच बघत जायचं. मित्रा एक सांगतो तुला, तू एकदा रील्स बघायला सुरुवात केला मित्रा, जवळजवळ 1 ते 2 घंटे मित्रांनो आपल्या त्या रील्स बघण्यात वाया जातात. आपण त्यात मोटिवेट होत नाही, काय नाही, फक्त आपल्या मनोरंजनासाठी आपण मित्रांनो रील्स बघतो. असल्या फालतू गोष्टीकडे दुर्लक्ष कमी कर आणि अभ्यास कर. अभ्यास केलास तर भरती होशील मित्रा. तर मित्रांनो आता आपण त्याच्यानंतरचा थोडा अवघडसा भाग आहे त्रिकोणी संख्याचा, आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. त्रिकोणी संख्याचा आता अवघड भाग बघणार आहोत, याच्याकडे मित्रांनो लक्ष देऊन बघा. तर मित्रांनो प्रश्न आहे मित्रांनो, 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या काढा. काय मित्रांनो? 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या काढा मित्रांनो. म्हणजे आता आपल्याला 55 ही त्रिकोणी संख्या मिळाली आहे मित्रांनो. काय आपल्याला मित्रांनो? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येचा नियम काय मित्रांनो? त्याचा पाया काढण्यासाठी मित्रांनो प्रथम त्याचा काय काढावा लागेल मित्रांनो? पाया. तर मित्रांनो पाया काढण्यासाठी 55 गुणुले 2, 55 गुणुले 2 मित्रांनो 110.
दुसरा नियम काय मित्रांनो, 110च्या अगोदरची, 110च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या. पूर्ण वर्ग संख्या आहे 100. 100 कोणाचा वर्ग आहे मित्रांनो? 10चा वर्ग आहे मित्रांनो. म्हणजे आपलं पाया मिळालेला आहे 10, पाया मिळालेला आहे. आता मित्रांनो 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या म्हटलं मित्रांनो, म्हणजे 18वी. आता आपल्याला परत मिळालेला आहे 10 हा त्याचा या 55चा पाया आहे. आता आपल्याला काढायची 18वी त्रिकोणी संख्या मित्रांनो, म्हणजे 10 10 अधिक 18. मित्रांनो नंतरची म्हटल्यामुळे 18 अधिक करावं लागलेलं आहे मित्रांनो, 55ची म्हटल्यामुळे 18 अधिक करावं लागली, म्हणजे आपल्याला मिळालेले नवीन नवीन पाया मिळालेला मित्रांनो 28. आता 28 आपल्याला मूळ पाया मिळाला केव्हाचा, 18वी त्रिकोणी संख्या काढण्यासाठी 28 पाया मिळाला. आता आपल्याला त्रिकोणी संख्या काढायच्या मित्रांनो. तर मित्रांनो 28 गुणुले त्याच्या समोरील त्याच्या पुढील नैसर्गिक संख्या मित्रांनो 29 छेद 2, समजले का? आणि ह्याला भाग गेला राहिले 14, 14 गुणुले 29, 14 9 26 600, हातच्याले 12, 14 1 14 2 28 आणि 12 40. किती मित्रांनो? 406. 406 काय आहे मित्रांनो? 406 55 नंतरच्या 18वी त्रिकोणी संख्या आहे मित्रांनो, म्हणजे 55 नंतरची 18वी त्रिकोणी संख्या येणार आहे मित्रांनो. हे आपले उत्तर आहे 406. तर मित्रांनो आता आपण मगाशी बघितलेलं आहे मित्रांनो, त्याच्यानंतरची म्हटले मित्रांनो, म्हणजे जी संख्या आपल्याला दिलेली आहे, त्रिकोणी संख्या दिलेली आहे त्याच्या नंतरची म्हटले. आता इथं मित्रांनो काय म्हटले? अगोदरची. आता अगोदरची म्हटल्यानंतर बघा मित्रांनो 325 त्रिकोणी संख्येचा पहिल्यांदा आपल्याला प्रथम काय काढावं लागेल मित्रांनो? पाया. काय काढावं लागेल मित्रांनो? पाया काढावा लागेल. तर पाया काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला तुम्हाला माहित आहे दुप्पट करायचं, 325 गुणुले 2, 325 गुणुले 2 किती मित्रांनो? 650, 650. आता हे काय मित्रांनो, ह्याच्या पुढे काय मित्रांनो, याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या मित्रांनो, पूर्ण वर्ग संख्या किती आहे तर मित्रांनो 625 मित्रांनो, 25, 625, 625 हा 25चा वर्ग आहे मित्रांनो, म्हणजे आपल्याला याचा पाया मिळालेला आहे 625. तर मित्रांनो 625 हा कोणाचा आहे मित्रांनो? 25चा आहे मित्रांनो, म्हणजे 25, 325चा काय मित्रांनो पाया काय आहे? 25.
आपलं उत्तर मिळालेलं आहे, आपल्याला प्रथम पाया मिळालेला आहे. काय मिळालं मित्रांनो? पाया मिळालेला आहे. आता इथं काय म्हटले मित्रांनो, अगोदरची म्हटले मित्रांनो, किती? सहावी त्रिकोणी संख्या, अगोदरची सहावी म्हटले मित्रांनो. आपल्याला आपल्या 325चा पाया मिळालेला आहे 25. तर मित्रांनो लक्ष द्या, 25 अगोदरची सहावी, इथं वजा करा मित्रांनो. मागच्या गणितामध्ये आपण बघितलं की त्याच्यानंतरची म्हटल्यामुळे आपण त्यात अधिक केलं. आता काय काय म्हटले मित्रांनो आपल्याला नंतर अगोदरची म्हटले मित्रांनो, अगोदरची म्हटल्यामुळे आपल्याला वजा करावं लागेल. वजा केलं मित्रांनो, 25 वजा 6 19 हा आपल्याला पाया मिळालेला आहे मित्रांनो. 19 काय मित्रांनो, 19 हा आपल्याला पाया मिळालेला आहे, म्हणजे अगोदरच्या संख्येचा पाया मिळालेला आहे. आता त्याची त्रिकोणी संख्या काढायची मित्रांनो आपल्याला 19ची, म्हणजे 19 गुणिले 20 छेद 2 बरोबर आपल्याला आता त्रिकोणी संख्या, आपली त्रिकोणी संख्या, नवीन त्रिकोणी संख्या, अगोदरची त्रिकोणी संख्या मिळून जाईल. इथे भाग गेला बरोबर 10, 19 गुणिले 10 मित्रांनो 190 ही आपली नवीन त्रिकोणी संख्या आपल्याला मिळालेली आहे. तर मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपले लक्ष्य खाकी वर्दी हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो एक लक्ष द्या, अभ्यासामध्ये फक्त सातत्य ठेवा, सातत्य ठेवाल तरच तुम्ही भरती व्हाल. जय हिंद.